आज आपण बनवत आहे गाजरची कोशिंबीर. ही कोशिंबीर माझ्याकडे रोजच बनवल्या जाते. 1-2 चम्मच नाही तर वाटी वाटी आम्ही ही कोशिंबीर खातो. खायला एवढी मस्त लागते की तुम्ही जर एकदा बनवाल तर तुमच्याकडे ही कोशिंबीर रोजच बनवल्या जाईल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 2 गाजर किसून घेतलेले आहे, 1 वाटी दही घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, 2 हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा मोहरी घेतलेली आहे, 1 छोटा चमचा साखर घेतलेली आहे आणि थोडीशी घेतली आहे कोथिंबीर. तर चला मग कोशिंबीर बनवूया. एका वाट्यामध्ये किसलेलं गाजर टाकून घ्यायचं. आता आपण यात टाकत आहे दही. दही टाकून झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे साखर, चवीनुसार मीठ. आता आपण या कोशिंबीरीला फोडणी देऊया. गॅसवर आपण 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण यात टाकत आहे जिरा आणि मोहरी. जिरा आणि मोहरी बघा छान तडतडून झालेली आहे. आता आपण यात टाकत आहे हिरवी मिरची. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपला तडका तयार आहे. आता आपण हा तडका आपल्या कोशिंबीरीवर टाकणार आहे. तडका टाकून घेतलेला आहे. आता आपण यात टाकत आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. फक्त 5 मिनिटात आपली ही कोशिंबीर तयार झालेली आहे. फक्त एकदा याची चव जर तुम्ही घेतली तर तुमच्याकडे ही कोशिंबीर रोजच बनवल्या जाईल, एवढी मस्त लागते. अशा प्रकारे ही कोशिंबीर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.